आई. वडिलांच्या मृत्यूनंतर मुलाने आपल्या आईला वृद्धाश्रमात सोडले आणि कधीकधी तो आईला भेटायला जात असे. एक सायंकाळी वृद्धाश्रमातून त्या मुलाला फोन आला की तुमच्या आईची तब्येत खूप खराब आहे, एकदा येऊन भेटून घ्या. मुलगा गेला आणि त्यानं पाहिलं की आई तर खूपच आजारी आहे. त्याने विचारलं की आई, मी तुझ्यासाठी काय करू शकतो? आईने उत्तर दिलं, कृपा करून वृद्धाश्रमात पंखे लावून दे. इथे एक पण पंखा नाही आणि एक फ्रीज पण ठेव, म्हणजे जेवण खराब होणार नाही. खूप वेळा मला न खाता झोपावं लागलं आहे. मुलाने आश्चर्यचकित होऊन विचारलं, आई, तुला इतके दिवस झाले इथे, तू मला सांगितलं नाहीस. आता इतकी तब्येत बिघडल्यावर सांगत आहेस का मला? आधीच का नाही सांगितले? तर आईने उत्तर दिलं, असं आहे बेटा, मी तर गरमी, भूक आणि सर्व दुःख सहन केलं, पण तुझी मुले जेव्हा तुला इथे पाठवतील तेव्हा मला भीती वाटते की तू हे सर्व सहन नाही करू शकणार.